हा जो सार्वजनिक गणेशोत्सव आहे तो विधायक पद्धतीने साजरा होताना आपण पाहतोय. या या या. नाही, कोण आलं नाही, मी बघालोय तुम्ही किती. मराठी प्रेक्षकाला दोन घाण सवय आहे, बरोबर आहे? कुठली? अर्ध्या तासानंतर टाळ्या आणि हसणं बंद करायची. आणि एक महत्वाची, कोण जर आली तर तिला डोळ्यात घेऊन येतात. कोण उठून जायला लागली तर तिला डोळ्यात सोडून येणार. कुठली? ही जी उशिरा येणारी आहे. आता मला जरा सांग, मंडप घातलाय वरती, वारं सुटलंय, पावसा पाण्याचा दिवस आहे, काय कुठला खांब एखादा उडून गेला असता आणि मंडप कार्यक्रम करणाऱ्याच्या मानव पडला. उशिरा येणारी काय म्हटली असती? बरं झालं बाई, पुढे जाया नाही. त्यामुळे उशीर येणारे लोक हुशार असतात, ती विचार करतात, ती अंदाज घेतात आणि लांब उभारलेली त्यांच्यापेक्षा हुशार असतात. हाताची घडी 5च मिनिटात शीतावरनं भाताची परीक्षा करतात ती. कोण रे हो? कुठल्या गावचा? हसवा आला व्हय? तोंडावरनं तरी वाटत नाही हसवल असं. आता ती एक मोठी अडचण आहे. बिचारी बाजार करून ना निवांत घरला चाललेली. मी तिच्याजवळ गाडी घेतली आणि तिला म्हटलं, ताई हा हॉल कुठं आहे, पत्ता सांगेल का नाही? घंटन आधी आत टाकली ना असं. ए तुझं घंटन चोरायला तो का म्हटलं मी. तिनं टाकल्याचं वाईट वाटाय नाही मला, आत बेंटेकचं होतं ते. आता काय करायचं होतं हिचं बेंटेकचं घंटन चोरून नेऊ? हा, आजपर्यंत एसटीत माझ्याजवळ कुठली बाई बसली नाही. भिवूनच भिवूनच चेहरा बघून लांबनच मर शेळेवाडी पत्र उभा राहा, काय टेन्शन नाही, एकटा बसतो इथं. शेळेवाडी पत्र गेल्यावर आम्हाला बी दया येते हो. आम्हीच तिला म्हणायचं, ये बिचारी ताई बस, आम्ही उभा राहतो. मग तिला वाटणार, अगं बाई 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 पोर चांगला आहे ना हो का, जा की तुला चांगली पुढे इस्पुरी उतराय पाहिजे. आणि ह्या हातात असते पिशवी. जर वाटत दुकान असेल, गणपती बाप्पा पुढच्या वर्षी, जर वाटत दुकान असेल तर पुढच्या वर्षी लवकर या म्हणताना त्याला सांगतोय, मांडीचं ठेव, मांडीचं. आलो. हसायच्या कार्यक्रमात हसायचं नाही तर हसायचं कुठं? हसायला पाहिजे का नाही? आपण गावगाड्यातली माणसं. काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता माझ्या गावाकडचल माझ्या दोस्ता, तिथं उन्हात उन्हात तळतात माणसं, अरे मातीत मातीत मळतात माणसं. ही माणसं कोण आहेत? ही मातीत मळणारी, उन्हात तळणारी माणसं आहेत. जर समजा कुणीतरी गाडी गल्लीत घेतली आणि पेढा द्यायला जर तो आला आणि दुसरा आपल्याला म्हटलं आमच्या गाडी घेतली, आपण अभिनंदन म्हणाय पाहिजे. आपण काय म्हणतोय? ऍव्हरेज नाही तिला चांगलं. अरे तू लेका हात करून जातो बुधवारचा दुसऱ्याच्या गाडीवर, आणि लोकांची गाडी म्हणतो ऍव्हरेज नाही. त्याच्या पुढे जाऊन ते मॉडेल जुनं झालं आता, तर ह्याच्या दारात जशा काय रांगा लागल्यात नव्या मॉडेलच्या. लोकांचं कौतुक नाही आपल्याला. तुम्ही बघा, लोकांचं
सासरा गेला ग, आणि सासरा गेल्यावर ती रडती कशी माहिती आताच हो.
आताच होते माझ्याकडून कपर चहा घेतला, सोफ्यावर बसले, बसलेल्या जागेत.
अशी गिअर बदलायची ती. मग माहेरवरनं मम्मी येते. मम्मी आल्यावर हिचा जरासा आवाज वाढतोय.
मम्मी, आताच होते माझ्याकडून कपर चहा घेतला, सोफ्यावर बसली, बसलेल्या जागेच.
हे सगळं कुठं आहे? शहरात. कुठं आहे? हा, पुण्यात नाही, शहरात. हे सगळं कुठं आहे? इकडे इकडे. कुठं आहे? जोरात जोरात, ए वाचा जोरात. हे सगळं कुठं आहे? कुठं? आणि गावाकडं असं नसतंय ग बाई.
गावाकडे च्या पेक्षा अगं सगळं वेगळं असतंय ग. ये बया, ये माझे बया, ये ये बया, देवाला माझं कुकू बघावलं नाही काय ग? ये बया.
ही पद्धत असते हा. ही एक पद्धत असते ही, आणि दुसरी असते ही. कुठल्याही देशामध्ये जर लहान मूल खेळताना पडलं तर त्याची आई पळत जाते, त्याला म्हणते, "Oh my dear baby, you got hurt." म्हणजे माझ्या लाडक्या बाळा, तू पडलास, तुला लागलं का काय? हे कुठं जगात, भारतात, महाराष्ट्रात, कोल्हापुरात, गंगापुरात मूल जर पडलं तर त्याला लागलंच काय विचारित नाही. आई म्हणते, मरतास काय? काय झालंय तुला घरचं खाऊन? तुझ्या अंगात काय त्राण नाही. ते गुडघ्याला लागलं, बोंबलत गेलं. पाठीत बसलेली कळ त्याच्या मेंदवात जाती आणि गुडघ्यावर लागलेले इसारतई. बरोबर आहे का नाही? मरतोस का काय? हे बरोबर? जगातल्या कुठल्याही देशामध्ये एखादी बाई जर हुशार असेल, हुशार, क्लिवर, शार्प, तर त्या बाईचं कौतुक करतील. "Wow, what a brilliant lady, what a sharp lady, काय हुशार लेडी आहे," असं म्हणतील. कुठे जगात? भारतात, महाराष्ट्रात, त्यातल्या त्या कोल्हापुरात आणि त्यातल्या त्या गंगापुरात. हुशार बाईला हुशार म्हणत नाही, इकून खाईल याला एखाद्याला इकून. आणि आत्ताच्यानी शोधून काढले, नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं? हिनं नेहमी मला अहोच म्हणायचं. ऐकलंय नाव? ऐकलंय? काय नाव आहे? नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं? मधुराने नेहमी मला आहोच म्हणायचं. आहोच म्हणेल की तर काय जेव्हा म्हणलं, ले, ले, ले. अरे, अरे तुझा मोळा मोडला तुझा, ले, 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 ले. ये, मो, मो, मो. तीन किवंडी होती तिकडे. किवंडीच म्हणतात ना?
येस.
काय म्हणली? ती आज झोपत नाही. तिने निम्मा कार्यक्रम ऐकलाय, निम्मा हसली आहे, निम्मा घरात जाऊन हसणार आहे.
आणि बघा, तीन किवंडी, किवंडीच म्हणतात ना इकडं का बहिरे म्हणतात? किवंडी. गंगापुरात वेंगुर्ला कोण पोरगी नाही द्यायला? हा, जवळ आहे आपण, एवढे लांब नाही. माझ्या पप्पांनी निपाणीच्या पलीकडे जाऊन आणली. मडग्यात इकडे उजवीकडे टर्न घेईल का नाही पप्पा? सरळ तिथे जाऊन उजवा टर्न घेतला पप्पा.
रस्ता खराब आहे.
निपाणीच्या पुढे गेला. हा, रस्ता खराब असल्यामुळे पप्पांनी काळजी घेतली असते. पाहिजे होती एखादी वेंगुर्लातली इकडे बिचारी कोणतरी. घेतली वेंगुर्लात आहे कुणाच्या? नंतर सांग. देसाईच्या काय नाव? राहू दे, त्याच्यावर काय प्रश्न म्हणजे घ्यायला नको आता. हम्म? शहाजी देसाई येतात, त्यांचे कोण? बापरे, चला ओके. म्हणजे हाय काहीतरी आहे, म्हणजे तुम्हाला कळणार किवंड म्हणजे काय, कारण आमच्या गावात किवंडी म्हणतात. मग पहिला जो किवंडा होता तो त्या गावातला मेंढपाळ होता. हा, दुसरा होता तो त्या गावातला शेतकरी होता आणि तिसरा होता तो त्या गावचा गाव कामगार पाटील होता. पहिला मेंढपाळ बिचारा कानान काय ऐकू येत नाही, गावात थांबायचा नाही, जायचा शेताकडे, आपली मेंढरं सगळी सोडायचा, भाकरी निवांत खायचा, झाडाला तक्या द्यायचा, संध्याकाळ झाली की उठले की आपली मेंढरं घेऊन घरला तो यायचा. दुसरा होता शेतकरी. आता पहिला मेंढपाळ कानान बाद, दुसरा शेतकरी कानान डबल बाद. तो आपला शेतात जायचा, गावात थांबायचा नाही, काय ऐकू येत नाही, लोक चेष्टा करतात म्हणून शेतात जायचा, दिवसभर काम करायचा, संध्याकाळ झाली की घरी यायचं. आणि तिसरा बिचारा गाव कामगार पाटील, तो ह्या दोघांपेक्षा कानान बाद. तो फक्त लोकांचं काहीतरी कुठलं कोणाकडनं तरी लिहून घे, काहीतरी घे असं करायचं आणि सगळा तो गावचा व्यवहार कारभार बघायचा. आता एके दिवशी मेंढपाळ आपली मेंढरं घेऊन शेतामध्ये गेला, त्यांना शेतामध्ये ती सोडली, ती चरायला लागली, यानं भाकरी खाली, पाणी पिलं, झाडाला तक्क्या देऊन हा बसला. बसला आणि याचा डोळा लागला, झोप गाढ लागली आणि नियोजित वेळेपेक्षा जास्त याला झोप लागली आणि बकरी इकडं तिकडे याची पांगापांग झाली. आता सगळी बकरी याची चुकली. याला जाग आली त्यावेळी हा घाबरला, बघतोय तर बकरी नाही, करायचं काय, शोधायला लागला इकडं तिकडं. त्याला शेतामध्ये काम करणारा शेतकरी दिसला. बरं, बकऱ्यांचा ओरड त्याला आवाज येईल का ह्याला? नाही, हा कानान बाद आहे. धावत शेतकऱ्याजवळ गेला आणि शेतकऱ्याला म्हटला, दादा दादा दादा, माझी बकरी चुकल्यात, तुम्ही कुठं बघितली का सांगा. आता पहिलं कानान बाद आहे, दुसरं डबल बाद आहे, ते आपलं काहीतरी उकरायला लागले. ह्यानं पाठी हात मारला, ओ दादा माझी बकरी बघितला काय? शेतकरी म्हणला, ए मला काय माहित नाही, जा. त्या मेंढपाळाला वाटलं इकडे गेल्या वाटतं. तो मेंढपाळ तिकडे गेला आणि योगायोगान त्याला तिकडं त्याची बकरी सापडली. ती बकरी त्याला सापडली, ती बकरी तो घेऊन आला. त्यानं देवाचे आभार मानले. देवा म्हटला, बँकेचं कर्ज काढून बकरी आणल्यात आणि ही जर बकरी मला सापडली नसती तर घरात मला घेतला नसता, बँकेच्या माणसाने मला सोडला नसता. त्या शेतकऱ्यानं आपल्यावर उपकार केलं, त्या शेतकऱ्याचा आपण आभार मानायला पाहिजे, काहीतरी करून त्या शेतकऱ्याला आपण नेऊन दिलं पाहिजे. त्या सगळ्या बकऱ्यांच्या मध्ये एक होतं बकरू कुकरू, पण ते पायान लंगडं होतं. तो म्हटला, असू दे, वजनाला चांगला आहे बिचारा, सांभाळील नाही तर कापून खायला, आपल्याला काय करायचं, आपण त्याला भेट म्हणून देऊया. त्याला भेट द्यायला उचललं आणि त्या बकऱ्याचा पाय लागला लोंबायला, पायात त्या जीवच नव्हता. आणि त्यानं ते शेतकऱ्याजवळ आणलं. त्या शेतकऱ्याला म्हटला, दादा तुमच्यामुळे मला माझी बकरी सापडली, तुमच्यामुळे माझ्या संपत्तीचं संरक्षण झालं, काही नाही, तुमच्या आभार म्हणून तुम्हाला भेट म्हणून हे कोकरू मी देतोय. काय म्हणाला मेंढपाळ?
भेट म्हणून तुम्हाला कोकरू मी देतोय. ह्यो कानान बाद आहे, शेतकरी डबल बाद आहे. त्यानं मागं बघितलं, त्याला दिसला लोंबकाळतेला पाय. त्यो म्हणला, मगापासून तुला सांगालोय, मी तुझ्या बकऱ्याचा पाय मोडाय नाही. मेंढपाळ काय म्हणालाय? भेट म्हणून द्यालोय. शेतकरी काय म्हणतोय? पाय मोडायला नाही. मेंढपाळ म्हणतोय, दिल्याशिवाय राहणार नाही. शेतकरी म्हणतोय, पाय मोडाय नाही. हे म्हणतोय घे, ते म्हणतोय पाय मोडाय नाही. हे म्हणतोय घे, ते म्हणतोय पाय मोडाय नाही. दोघांची लागली भांडणं. ही भांडणं आली गावच्या पाटलाकडं. ही दोघं कानान बाद आहेत. ह्यो ह्या दोघांपेक्षा कानान बाद आहे. त्या पाटलाला होत्या दोन बायका. त्या दोघींची सवती सवतींची झालती भांडणं आणि सकाळीच गेलत्या दोघी जणी आपल्या आपल्या माहेरला. ह्यो उंबऱ्यावर डोक्याला हात लावून बसलेला पाटील. तिथं हे दोघं जण आलं. पहिला म्हटला, मी ह्याला भेट द्यायला लागलोय. शेतकरी म्हटला, मी पाय मोडाय नाही. मेंढपाळ म्हणतोय, भेट द्यालोय. शेतकरी म्हणतोय, पाय मोडाय नाही. मेंढपाळ म्हणतोय, भेट द्यालोय. शेतकरी म्हणतोय, पाय मोडाय नाही. पाटील रागान उभारला आणि म्हटला, अरे तुम्ही दोघांनीच काय, सगळ्या गावात जरी येऊन सांगितलं तरी त्या दोघीसनी परत नांदाय घरात घेत नाही.